नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
चक्क विनाचालक ट्रॅक्टरद्वारे पेरणी, जर्मन तंत्रज्ञानाचा महाराष्ट्रात पहिल्यांदा वापर. कृषी क्षेत्रात अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे. अकोला जिल्ह्यात तंत्रज्ञान स्नेही शेतकऱ्याने पेरणीचा नवा प्रयोग केला. GPS connect या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून विनाचालक ट्रॅक्टरद्वारे सोयाबीनची पेरणी करण्यात आली. जर्मन तंत्रज्ञानाचा महाराष्ट्रात पहिल्यांदाच वापर होत असल्याचा दावा राजू वरोकार यांनी केला. या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून एका रेषेत सरळ पेरणी होत असल्याने शेतकऱ्यांसाठी सोयीस्कर ठरत असल्याचे ते म्हणाले. शेती विकसित करण्यासाठी हजारो वर्षापासून विविध प्रयोग करण्यात आलेत. त्यातून कृषी क्षेत्रात व्यापक बदल घडत असले तरी शेतकऱ्यांना आजही अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. त्यात अनियमित पाऊसमान व हवामानातील बदल, त्याचे शेतीवर होणारे दुष्परिणाम, भांडवलाची शेतमजुराची कमतरता, तंत्रज्ञानाचा अभाव आणि सर्व जुळून चांगले पीक आल्यावरही बाजारपेठेची शाश्वती नाही, अशा अनेक अडचणी आजही शेतकऱ्यांसमोर आहेत. कृषी क्षेत्राला परंपरेसोबतच आधुनिकतेची जोड दिली जाणं काळाची गरज आहे. दररोज नवनवीन तंत्रज्ञान विकसित होत असून शेतकऱ्यांच्या सुविधेसाठी ते उपलब्ध करून दिले जातात. कृषी विद्यापीठाद्वारे देखील संशोधनावर भर दिला जातो. अकोला जिल्ह्यातील उमरी येथील राजू वरोकार यांनी अत्याधुनिक तंत्रज्ञानाद्वारे शेतामध्ये सोयाबीन पेरणीचा अनोखा प्रयोग केला. या प्रयोगाची चित्रफीत समाज माध्यमांवर चांगलीच प्रसारित होत आहे. GPS connect सॉफ्टवेअरच्या माध्यमातून चालकाविना चालणाऱ्या ट्रॅक्टरद्वारे शेतामध्ये सोयाबीनची पेरणी करण्यात आली. महाराष्ट्रातील हा पहिलाच प्रयोग असल्याचा दावा त्यांनी केला आहे.